Anganwadi, WhatsApp channel,
Bhajap.
Bhajap, Bhajap. ओ ओ ओ, कशाला कशाला वाद घालता? तुम्ही म्हणता हे बरोबर आहे की आज ते हयात नाहीत म्हणून मी त्यांचं नाव घेत नाही, कारण का गेलेल्या माणसाबद्दल कधी बोलायचं नसतं. हे माझ्यावर माझ्या आईने केलेले संस्कार आहेत. या जे हयात नाही आहेत त्यांच्याबद्दल कधी बोलायचं नसतं. आणि त्यांनी एखादी कोणी बोलू दे ना, बोलू दे ना, बोलू दे, बोलू बोलू द्या, बोलू द्या, तुम्ही बोला दादा. नाही नाही नाही, बोला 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 दादा, बोला बोला बोला. नाही नाही, मला होत नाही ना. अहो अहो महारुद्र पाटील, अहो हां, बरोबर आहे तुमचं.
दादा एक मिनिट दादा, पत्रक तुम्ही घ्या, प्लीज पत्रक घ्या, पत्रक घ्या.
अहो एक मिनिट
हे ज्या 6 प्रमुख मागण्या आहेत त्याविषयीचं पत्रक घ्या. दादा, माझी आपल्याला विनंती एवढीच आहे, ही एक सवय विषयांतराची, हा एक स्थानिक विषय वेगळा आहे, त्या संदर्भात ताई नक्की बोलतील. जन आक्रोश मोर्चा आत्ताच का घ्यायची वेळ झाली हा आमचा प्रश्न तुमच्या पक्षाला हाच असतो. ऐका, तुम्हाला बोलण्याची संधी मिळाली, पण हा प्रश्न आहे, कांद्याची निर्यात बंदी झाल्यानंतर या निर्यात बंदीनंतर 1 रुपयाचा कांदा हा फेकून द्यावा लागला. 1 रुपयाने आज बीडमधल्या शेतकऱ्याचा कांदा गेला, काय वाटायचं नाही आपल्याला त्याविषयी? आपली भावनाच नाही, मेली भावना आपली. प्रत्येक गोष्टीत राजकारण आणायचं आपल्याला. हेच मी आपल्याला विचारतो दादा, त्यासाठीच्या 6 मागण्या आपल्या समोर देतो, आपण पत्रक वाचा, त्यानंतर आपलं समाधान होईल.
दादा, तुमचं नाव काय? नाही नाही, नाव तर सांगा दादा, नाव तर सांगा. बळीभाऊ सर्जेराव जाधव, मी स्वतः तुम्हाला गडकरी साहेबांकडे नेते. आपण गडकरी साहेबांशी चर्चा करू. मान्य ना मला, मान्य ना. चव्हाण पवार साहेबांचं पत्र असेल तुमच्याकडे, मी स्वतः तुम्हाला गडकरी साहेबांकडे घेऊन जाते. तुमची जी प्रश्न आहेत ते गडकरी साहेबांसमोर मांडते आणि मी हर्षवर्धन भाऊंनाही फोन करून सांगीन, भरणे मामांनाही सांगीन. भरणे मामा, हर्षवर्धन भाऊ, तुम्ही आणि मी आपण चौघं मिळून गडकरी साहेबांना भेटू आणि त्या प्रश्नातून मार्ग काढू. धरला आपला. मी
झालेले ताई, तुम्ही त्यात फार हुशार आहात, पण आता काय बुमरँग करू नका, कारण का ते आता होणार नाही, मुश्किल आहे. आणि त्याच्यामुळे तुम्ही पाऊस पडला बोरीला येता, सगळं होतंय, पण बायपास इथं मंजूर केला तरी तुम्ही इथं कधी आला नाही 5 वर्षात, शेतकऱ्यांकडे कधी लक्ष दिलं नाहीये.
पण बायपास फक्त काय निमगाव केतकीलाच झाला काय? सगळ्या ठिकाणी बायपास आहे काय का निमगाव?
हो हो दादा, निमगाव केतकीला एक मिनिट, बायपास कशाला म्हणतात आणि
भैया, सगळे इंटेलिजन्स आपण नाही बोलू
नाही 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 सर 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 सर
गप बसाव, गप बसाव.
शकत का? सगळेच गोंधळ घालायची पद्धत कुठली? आम्ही नाही गोंधळ घालू शकत का? आज ताई बोलतायत, आपण ऐकलं ना सगळं का?
अहो यांना आवरा आवरा, अहो अहो अहो,
मुद्दा मीडिया इंटेन्शन चालू आहे काही डिपार्टमेंट. सुप्रिया ताई तुम आगे बढ़ो, सुप्रिया ताई तुम आगे बढ़ो. पण जाणीवपूर्वक हे काय मीडिया इंटेन्शन आहे काय? आम्ही काय बागड्या भरल्यात काय सगळ्यांनी?
हरकत नाही.
नाही नाही, डिपार्टमेंट.
खडा टाकायला आलं तर काय ताकदीने आपली संघटना उभी राहिली. संघटनेच्या एकजुटीसाठी टाळ्या. मला कौतुक वाटलं.
ही खडा बीजेपीचा आहे, सगळ्यांना माहिती.
अहो हरकत नाही, अहो अहो हरकत नाही.
खडा बीजेपीचा आहे.
त्यांचा पण माणूस जर आपलं भाषण ऐकायला आला आणि त्याला जर खडा टाकायची इच्छा झाली तर आपण उलट ते चांगला अर्थ काढला पाहिजे. याचा अर्थ आपण इतोय म्हणजे आक्रोश मोर्चाचं यश आहे, उलट तुम्हाला आनंद वाटला पाहिजे.
350 लोक इतर समाजाचे आणि 32 लोक फक्त शेतकरी. 350 लोकांचा विचार करतील साहेब का 32 लोक? तसं नाही, तुम्ही सांगा ते.
ऐका ऐका ऐका, हे बघा यांना किती वेदना झाल्या आहेत. आता हे काय म्हणतायत, या या तुम्हीच सांगा, या या तुम्ही, हा तुम्ही प्रेमाने सांगा, पण प्रेमाने प्रेमाने प्रेमाने.
350 व्यापारी आहेत, 350 व्यापारी आणि इतर गरीब लोक आहेत.
हा
20-20 ह्या साईडला 20 लोकांचे, त्या साईडला 20 लोकांचे प्रपंच उद्ध्वस्त होणार आहेत. हे सगळ्याचा विचार करून पवार साहेबांनी बायपास घेतला होता. 32 शेतकऱ्याचा विचार करता का 350 लोकांचा विचार करता?
भारताला माझी तर विनंती आहे ताई साहेब, आपल्याला हात जोडून, जर ह्या शेतकऱ्यावर अन्याय झाला असेल ना, एक मिनिट, 2 मिनिट.
थांबा थांबा, एक मिनिट, एक मिनिट सागर साहेब, एक मिनिट.
आम्हाला कुठेही उतारा परत मिळत नव्हता, आम्ही रस्त्याला आलो, त्याच्यामुळे या पाठी हे काम केलं.
मग मी म्हणला की
आम्ही सगळे आहे. समजायला फोन केला त्यांना 50-50 हजार रुपये जर मिळतोय तर ह्या शेतकऱ्यांना लाख 2 लाख रुपये मिळावा म्हणून आपण कलेक्टरला
कडूनच अपेक्षा आहेत, तो दुसऱ्यांकडे जात नाहीये. आता बघा, आमदार आणि सगळी जी सत्ता ती त्यांच्याकडे आहे, मंत्री त्यांच्याकडे आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही विचार करा, मला उलट गंमत वाटते आहे. आणि खरंच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि आदरणीय पवार साहेबांवर किती लोक प्रेम करतात याचं किती सुंदर उदाहरण आहे बघा हे, की आपल्याकडून म्हणजे हा माणूस आपल्याच सभेला आला, आपल्याकडूनच त्याच्या अपेक्षा आहेत की काम झालं नाही झालं तरी आपल्या आहे, म्हणजे सगळी सत्ता त्यांच्याकडे, यंत्रणा त्याच्याकडे आणि अपेक्षा आपल्याकडे. या आपल्या या निमगाव केतकीच्या गणपतीचा आशीर्वाद आहे आपल्याला, त्याच्यामुळे परवा आरतीला येऊन गेलो, त्याचा आशीर्वाद आहे. आणि खरंच मला म्हणजे आज भाग्य अमोल दादा आमच्या मतदारसंघाची ताकद आमचे लोक आहेत. बघा तुम्ही काय एकजूट दिसली की नाही, मजा आ गया. आता महारुद्र पाटील, आता मी तुमच्याशी जे बोलत होते वसा भूल जाओ अभी. ही खरी ताकद आहे आपल्या लोकांची. आणि आता परत मी तुम्हाला तेच प्रश्न विचारते. आता आपली गाडी ऑफ ट्रॅक झाली होती, परत ट्रॅकवर आणूया. वीज कोणी आणली? शाळा, कॉलेज, अंगणवाडी, मोबाईल, व्हॉट्सॲप. मग जर सगळंच काँग्रेसनी केलं तर भारतीय जनता पक्षाने काय केलं? ED, ED. आणि काय आणलं? CBI. अजून काय आणलं? Income tax. आणि काय?